आजपासून सुरू होतोय, म्हणजे डे टू.
एंड
आणि आपला सेटा.
सखबाई लिहून गेली आहे ही नशीबवान.
गो.
चला चला टेक.
हा कर Shweta. Five six seven go.
हा, हीच आहे, सॉरी.
हे का असं करतो मला कळत नाही रे तो.
बघ ना.
तिच्यावर असताना पण असं करतो तो.
हो,
हाईटचं काय होतं त्या हाईटचं तू कसा बघतोस तिला?
काय कोणाची आई?
सायलीला.
सायलीला लुक द्यायचं असेल तर मग असंच बघा. सायली कुठे आहे? आईला कुठे गेली सायली?
या किती वेळ असंच करतो, सेम छळतो तिला.
एंड
भोपळा, भोपळा घे, भाजी बनव, भोपळा घे.
मजा आली, मजा आली, मजा आली.
माझ्या
चल कडक कंटिन्यू.
बाहेर.
व्हेरी गुड, मस्त होत. चल एकदा. हा मस्त सुंदर. परत चला.
आता न्यू New step.
Round two आजपासून सुरू होतोय, म्हणजे डे टू आपला शूटचा. आणि आज लास्ट दिवस आहे आपल्या शूटचा. आता शिकून झालं आर्टिस्टला, सगळं झालं, फुल तयार आहोत आम्ही आणि शूट करू. कालचं तर बघितलं तुम्ही काय मजा नाही, काय काय जे केलं आहे आम्ही लोकांनी, धुमाकूळ घातला खतरनाक. बस सेट एकदा परत एकदा दाखवतो तुम्हाला. सेट पण खूप सुंदर आहे एकदम, संध्याकाळी फुल एकदम फुल वाईब आहे सेटवरती. आणि या सेटचं मला एक ना खूप जास्त आवडतं ते म्हणजे इकडचं गणपती मंदिर दाखवतो तुम्हाला. तर हे इकडे मंदिर आहे गणपतीचं, इकडे गणपतीचं मंदिर आहे आणि खूप मस्त वाईब आहे यार. म्हणजे अं, इकडे ना आलो ना जेव्हा मी पहिल्यांदा तेव्हा पण असं वाटत होतं हो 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 म्हणजे बाप्पा आहेत सोबत मस्त समोर आणि रोज तिकडे पूजा होते. मस्त छोटंसं मंदिर आहे आणि भारी वाटतं त्या मूर्तीला बघून. एक पॉझिटिव्ह वाईब असते. मग काम करताना टेन्शन नाही येत, कुठलं काही हे असं वाटत नाही. तसं मंदिर आहे आपलं आणि खूप मस्त आहे सेटवर. आणि सेटवरची वाईब पण आहे ना ती पण खतरनाक आहे बघा ना. खूप इकडे आतमध्ये तुम्ही काल बघितलं एक वाडा टाईप आहे, तिकडे ना स्टेज बांधता ना काही करता, आम्ही मध्ये शूट करतोय. असं अशी इकडची ही बोलतो ना वाईब आहे बघायला गेलं तर. तर हेच परत बाप्पांना आपण भेटूया आणि चला आणि आजचं पण आपण शूट सुरू करूया. तर बोला गणपती बाप्पा मोरया.
क्रिमिनल केस आहे.
Camera, he is so like ये about the camera. म्हणजे जसं फोन रेकॉर्डिंग चालू केलं तसं he is like
improvise करू.
हा कुठली केस त्यांना विचार काय
कुठली केस ते विचारतो मी.
बाल केस,
माहिती
बाल केस चालू आहे
यांच्या केसांना धक्का लागला होता ना, तो कोणी धक्का लावला त्याचा
कोणी लावला होता धक्का?
माझ्या केसाला कोणी धक्का लावला, त्याला आता आम्ही दोघे मिळून धक्का लावू.
धक्का लाव. अरे म्हणजे तुला पण कोणी जसं केसाला धक्का लावला तर त्यांच्याकडे जाऊ शकतोस डायरेक्ट. आज दिवसभरात कोणी लावला केसाला धक्का?
मी केसांना लागलेल्या धक्क्याची केस घेतो.
असं
स्पेशलिस्ट आहे म्हणजे आता.
हा.
हो, म्हणजे.
अरे ही देते बोल एकदम कॉन्टेंट एकदम कडक मध्ये
ऑब्विसली ती कोण आहे? ती प्रिया आहे माझी.
फुल.
तूच आहेस ग, तूच आहेस क्षमा, तूच आहेस. तिच्याशिवाय शो नाही आहे माझा. असं नको.
श्वेता, ए श्वेता. आणि आपला सेटा बघितलं
नको आरशाचं कुशन. कशाला आरशाचं कुशन आलं?
भाई, असू दे ना, मस्त वाटेल
कशाला आरशाचं कुशन?
हे, चांगलं वाटेल.
तासभर झालं अजून त्यांना.
बोलला तो
हो, अजून मागवतायत ते लोक आरशाचं कुशन. तो बघ,
अजून. मग चल करूया, विचारूया, चल करूया.
सांग त्यांना, विचार किती.
बोलतो बोलतो. वाड्यावरती शूट चालू करूया full on. Ready Shweta? Ready? चला सुरू करू मस्त एकदम. मध्ये आपल्या गाणं पण गाणार ती. आणि जे मेन कॅरेक्टर आहे जे यामध्ये मुलाचे पप्पा दाखवलं ते आता ह्याच्यामध्ये टायटल सॉन्ग गातील. हे नशीबवानचं टायटल सॉन्ग आहे, ते आता लाईव्ह गाणार आहे तिथे. तर मस्त आणि खूप भारी ॲक्टर आहेत ते, तुम्ही बघा, तुम्ही ओळखाल त्यांना नक्की. मी काढतो व्हिडिओ त्यांचा. नाव
हे इथे पारिजात गुचे फुले तुझ्या दारी, साऱ्यांच्याच पायामध्ये नशिबाची दोरी. कृष्ण काळ कंसाचा धारही दुधारी, या हाती चक्र आणि हातात बासरी. आई कुणी दिवटी ही, आई कुणी दिवटी ही लावी तुझ्या दारी, राहो तुझी कृपा माय लेकरावरी. हिच्या लख प्रकाशान दीपतील बघडोळे, ह्यो तुटलेला तारा याच नशीब आगळे. आई तुझा उदो उदो देवाच हे दान, सटवाई लिहून गेली आहे ही नशीबवान, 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 नशीबवान.
रिशा, लाईट ऑलरेडी असतील या. काय?
तिथे तर पुढे उभं पण असेल, जास्त काय झालं नाही.
हा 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 सगळ्यांनी
थोड़ा सिर्फ हिलना. अभी कैसे लग रहा है, ऐसे लग रहा है बस, जैसे प्रसाद
हा, एनर्जी, एनर्जी चाहिए, एनर्जी.
खरं आता केलं तुम्ही तुम्ही असं नाचला जसं असं तो एनर्जी
हे प्रसाद दाखवून दे आज या महाराष्ट्राला.
थ्री आणि इथे फक्त मारायचं. Five six seven go one two three. बहरून बहरून प्रीत ही अशी ना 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 ना. मग तो इथे तुझा असा जीवनी फक्त फक्त गुलाबाला संपलं.
चला चला टेक. हे अजून काय जरा लाईट ऑफ. या रेडी. चला सगळे उभे राहा व्यवस्थित.
मस्त करा.
Roll for take. Roll
Shweta
rolling. तीनों camera roll.
Play
On sir.
Music. Arjun
हो, एक करते और चले चले. अभी ना थोड़ा
तू केक घेतला एक्स्ट्रा ड्रिंक आणि ते बीट्स होते हातात, करू काय फक्त उभा राहून मागे.
मी किती हे करू शकते बघते, जमेल तेवढं मी
नाही, हे बॅक आहे ना तुला. हा बॅक.
रेड आहे ना, रेड तो हेवी नका करू. हेवी झाला होता रेड आता.
हा
तर तिला तू रिसीव्ह केला तर तिला ठेवून ना इथे ये. आणि हा असा ये. ते जे तू इकडे इकडे करतोय ना, त्याच्यापेक्षा काय म्हणतो तू जे
हा तर त्यांनी तुला हेच नाही सांगितलेलं.
मनात तर सुप्त इच्छा म्हटलं मला त्यांनी सांगितलं.
चला रेडी.
सर सर एक बोलायचं, जेव्हा ती येते तेव्हा सगळ्या लाईट्स बंद करून फॉग लाईट तो येताना
हा हा चालेल. एक काम करू, जेव्हा तू फक्त सांग, कट करू आपण सगळं.
कट करू आपण. चालेल चालेल, तो नाही येणार ना.
हा, कट करू करू, नाहीतर ते लेवल नाही येणार. हा.
डन.
हाय, मी नेहा नाईक. तर अ, आज ॲक्च्युली आमचा संगीतचा एक छान छोटासा डान्स परफॉर्मन्स होता. सुरुवातीला मला थोडा प्रेशर आलं होतं की तो व्हिडिओ मी आधी बघितला होता, प्रथमेश दादा आणि श्वेताताईने मला दाखवला. सो मी पहिल्यांदा व्हिडिओ बघून जरा घाबरले की बापरे, काय असं कसं करणार आपण, कारण आम्हाला प्रॅक्टिसला आणि याला काहीच वेळ नव्हता. पण ॲक्च्युली जेव्हा फ्लोअरवरती गेलो, आम्ही सुरू केलं कोरिओग्राफ करायला, तेव्हा कळलं की अरे हे खूप सोपं आहे. आणि प्रथमेश आणि श्वेता इतके कमाल सांगत होते की त्यामध्ये खूप मजा आली. ॲक्च्युली ते तिघं जण होते, प्रथमेश, श्वेता आणि जया.
तर तिघांनीही इतकी धमाल केली आणि आम्ही मग मी आणि आदिनाथ दोघंही ते जसे सांगत होते तसे आम्ही फॉलो करत होतो. आणि कसं होतं ना, जनरली आपण कसेही करत असू पण समोरचा जर आपल्याला छान सांगत असेल तर ते एनकॅच करून आपण पुढे आपल्याला करायला सोपं जातं, जे त्या तिघांनी केलं. आणि आम्हाला ह्या सगळ्यामध्ये ना एक कमी टाइम स्पॅनमध्ये खूप छान काहीतरी क्रिएटिव्ह करण्याची एक वेगळी मजा आहे आणि ते जमतंय कुठेतरी याचा एक जो आनंद मिळतो ना की वेळ कमी आहे पण त्या कमी वेळात आपल्याला ते परफेक्शन गाठायचं आहे, तिथपर्यंत पोहोचायचंय, ते कुठेतरी आम्ही करण्याचा प्रयत्न केला. आता तुम्ही अर्थात डान्स बघाल तेव्हा तुम्हाला कळेल, पण या सगळ्यात खूप मजा आली. आणि शेवटी गुरु चांगला असल्यावर मग शिष्याकडनं छानच गोष्टी होतात, तर तसं माझ्या बाबतीत तरी झालंय, माझ्या आणि आदिनाथच्या बाबतीत असं मला वाटतंय. सो बघा तुम्ही नक्की आणि खूप खूप thank you तुमच्या तिघांना.
येस. आणि मी नेहाबद्दल एक एक फक्त सांगतो, पण आतापर्यंत जेवढ्या पण हिरोईन्स आहेत, जेवढ्यांना मी शिकवलं आहे नॉर्मली, सर्वात स्वीट आणि क्यूट एवढी ती, म्हणजे ती आम्ही कालच गेल्या गेल्या ती पहिल्यांदा भेटली आणि एकदा बोलतो, करूया ना, चालेल ना, चालेल, ओके डन, म्हणजे कधीही नाही नाही किंवा असं.
<laughs> ओके. अरे
पण खरंच खरंच नेहा खूप मस्त वाटलं काम करून आणि thank you.
अरे thank you. अरे मलाही खूप भारी वाटलं. मी म्हणलं तसं की शेवटी शिकवणारे कसे असतात त्यावर करणारे ठरतात. सो तुम्ही बघा नक्की प्लीज, महासंगम लग्नाचा आणि रहस्यांचा.
येस, तुम्ही बघा नक्की नशीबवान आठवणीने महा महासंगम सोहळा. Yes
नमस्कार, मी आदिनाथ कोठारे उर्फ रुद्रप्रताप घोरपडे आणि आत्ताच आम्ही महासंगम शूट केलाय आणि महासंगममध्ये आम्ही अ, धमाल मस्ती केली. त्यात कमालीचे परफॉर्मन्सेस आम्ही अ, केलेले आहेत मी गिरिजाने आणि ते परफॉर्मन्सेस कोरिओग्राफ केले आहेत प्रथमेश आणि श्वेताने. आणि मी खरं सांगतो, मनापासून सांगतो, अ, इतकी मजा नाचताना मला पहिल्यांदा आली आहे आणि अ, खूपच सुंदर कोरिओग्राफी केली त्यांनी आणि अ, थोड्या वेळात खूप काय काय त्यांनी इमोट करून आणि त्यातून अ, अ, छान कोरिओग्राफी खरंच अ, त्यांनी करून दाखवली. आम्हाला खूप मजा आली, मला आणि गिरिजाला. आणि अ, तुम्ही बघा एपिसोडमध्ये, तुम्हाला नक्की आवडेल. सो नशीबवान बघा रोज संध्याकाळी नऊ वाजता स्टार प्रवाहावर.
yes yes thank you sir, thank you so much. आता येता तुम्ही
हम्म. नाही, इथे प्रॉपर स्टेप बीप दिले त्यांनी.
हे दिल्यात म्हणजे प्रॉपर?
हो, बघ ना,
अरे बाप,
मला जसं जमलं तसं केलंय. हो.
अरे बाप रे बाप,
हो, वाटतच नाही.
आहे रिदमचा हेच आहे, म्हणजे आहे. वा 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 सर, खरंच मस्त आहे.
एवढंच केलं.
तुम्ही सगळं केलं ऑलमोस्ट. मस्त.
हे त्यांनी जे सांगितलं ते I try to do.
मला खरंच आवडेल कधी सरांसोबत असं ना डान्स करायला आवडेल खरंच यार, शपथ. मला शॉक लागला हे सगळं, हे सगळं मस्त, कडक कडक, खूप मस्त फील घेऊन एकदम तो अतरंगी फील घेऊन पण आहे.
That that was the only हां
हा, नाही.
मजा आली सर खरंच.
the first time that I dance
अजिबात नाही वाटत आहे, म्हणजे असं वाटत नाहीये. मग ह्याच्यात टेक बिक नाही लागले असते ना तुम्हाला? असं काय टेक बिक लागले नाही?
नाही, त्या तो जो दुसरा होता तो चुकला एकदा दोनदा, पण अं, मी कॅरी ऑन केलं तो.
वा,
हाय, आत्ता नशीबवान सिरियल आणि ठरलं तर मग ह्यांचा महासंगम संगीत पार पडलं. खूप खूप वर्षांनी, म्हणजे साधारणतः वीस एक वर्षांनी वगैरे मी जरा हातपाय हलवले, पण ह्याचं फुल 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 क्रेडिट आमचे कोरिओग्राफर प्रथमेश, श्वेता आणि जया यांना मी देते. ॲक्च्युली कसं आहे, त्या तिघांकडे बघून असं मन इतकं शांत आणि प्रसन्न वाटलं की मला असं वाटलं की नाही यार, हे खूप छान, म्हणजे आम्हाला ॲडजस्ट करून घेतील, आम्हाला छान शिकवतील आणि खूप रिलॅक्स वाटलं की येस, आपण ह्यांच्यासोबत छान करू शकतो, की काही चुकलं माकलं तर बॉस बसलेत ना, तिघही जण बसलेत, मस्त बसलेत. So thank you so much Prathamesh, Jaya आणि Shweta. Love you.
thank you so much, thank you so much. Shoot एकदम मस्त चिल झालंय, एकदम मजा आली आणि धमाल घातली खरंच बोलतो. संपला शूट, आपलं आपलं काम कटाकट.
रोल दे दो एडिटर के लिए, नहीं तो पैन ही करते रहोगे. पैन पैन शॉक शॉक साई और विधान सोलो अर्जुन नागेश्वर पैन चालेल,
Bye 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 bye
Bye.
bye darling,
Bye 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 darling, love you, love you all.
bye darling, bye darling, love you, love you, yes,
Jai Mata Di, let's rock. Har Har Mahadev.
bye bye. तर मित्रांनो, आता आलेलो आहे घरी आपण आणि तुम्ही बी टी एस बघितलंय.
तर कसा वाटला कमेंट करा आणि सांगा. आणि तुम्हाला सगळ्या कलाकारांना भेटून कसं वाटलं या ब्लॉगमध्ये, ती लोकं जे माझ्याविषयी बोलत होते, माझ्या कामाविषयी बोलत होते, कसं वाटलं तुम्हाला? मला तर खूप प्राऊड फील होतं आहे आणि नशीबवान आहे खरंच मी या गोष्टीसाठी. तसेच तुम्ही ही नशीबवान सिरियल आणि हे महासंगम बघा आणि बस. Thank you, एवढं प्रेम तुमचं आहे आणि असं प्रेम मी अजून कमवतो आहे, मलाच खूप बरं वाटतं आहे. बस, बाकी तुम्हाला माहिती आहे काय करायचं. Like Share Subscribe लवकर जाऊन करा आणि कमेंट तुम्ही करताच. बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.